निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित प्रेसिडेंट कप स्पर्धेचे उद्घाटन शनिवार ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यकारी संचालक doctor A K. Gupta, dean doctor Rakesh Kumar Sharma, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, प्रोजेक्ट हेड व स्पर्धा संयोजक सदानंद सबनीस यांच्यासह विविध संस्थांचे प्राचार्य उपस्थित होते. डॉक्टर संजय डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सन 2018पासून DY Patil हॉस्पिटलच्या मैदानावर प्रेसिडेंट कप स्पर्धेचे आयोजन केले जाते. DY Patil ग्रुपच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या विविध संस्थांचे संघ या स्पर्धेत सहभागी होतात. यावर्षी एकूण 24 संघांमध्ये ही स्पर्धा होत आहे. डॉक्टर संजय डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 18 फेब्रुवारीला अंतिम सामना रंगणार आहे. या स्पर्धा विद्युत झोतात खेळण्यात येणार आहेत. डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते नाणेफेक होऊन स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी डॉक्टर संजय डी पाटील यांनी फलंदाजीचा आनंद लुटला. या स्पर्धेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये खिलाडूवृत्ती वाढेल, सांघिक गुण निर्माण होऊन कार्यक्षमता वाढेल असा विश्वास यावेळी डॉक्टर पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी doctor Shilpa Sharma, doctor Ajit Patil, doctor Umarani J, Sanjay Jadhav, Ajit Patil, Tanaji Jadhav यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. DY Patil hospital आणि DY Patil sugar factory या दोन संघांमध्ये सलामीचा सामना झाला. DY Patil school of engineering and management, Salunkhenagar school, कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे ए व B team, corporate hospital, sugar factory, nursing Shantiniketan, contractor polytechnic, HK challengers, city mall engineering Bawda, Ajinkyatara Sayaji technical campus, CRR medical college, Salunkhenagar engineering, Gyanshanti bungalow engineering 11 Bawda, project team, pharmacy and physiotherapy आदी संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. स्पर्धा नियोजनासाठी बाबूराव वांगळे, बाबू नायक, अमोल उपासे, रावसाहेब पाटील, कुणाल पोवळकर, प्रकाश माने, सुमित कांबळे, क्रीडा संचालक शंकर गोनुगडे यांच्यासह सहकारी मेहनत घेत आहेत. RK news प्रतिनिधी राशुडे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.